श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपण रस्त्यावरून जात असताना अचानक एखाद्या वाहनावर श्री स्वामी समर्थ असं लिहिलेले दिसणं किंवा महाराजांचा फोटो दिसणं किंवा मोबाईलची स्क्रीन ओपन केल्यानंतर आपल्याला महाराजांचा फोटो दिसणं किंवा संदेश दिसणं. आपण एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असताना आपलं मन अस्वस्थ असतं किंवा आफर आपल्याला एखाद्या काळजीत आपलं मन गुंतलेलं असतं. अशा वेळी अचानक आपल्याला गाडीवर महाराजांचा फोटो दिसतो किंवा महाराजांचं मी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा संदेश दिसून येतो आणि मनामध्ये आपल्याला एक अनोखी शांतता निर्माण होते. असे अनेक अनुभव भक्तांना येत असतात. असं म्हणतात की जेव्हा तुम्ही दुःखी असता तेव्हा कुठे ना कुठे स्वामी महाराज तुम्हाला दिसत असतात. असे अनेक अनुभव भक्तांनी घेतलेले आहेत. परंतु हा योगायोग समजावा किंवा हा कोणता सं संकेत आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आध्यात्मिकदृष्ट्या विचार केल्यास अशा घडलेल्या घटनांना केवळ योगायोग म्हटणे योग्य नाही, कारण भक्ती आणि श्रद्धेच्या प्रवाहामध्ये स्वामींचं नाव, फोटो किंवा संदेश अनेकदा आपणास मार्गदर्शक हे ठरत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींचा फोटो दिसणं किंवा संदेश दिसणं किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा संदेश दिसणं हा योगायोग समजावा की संकेत समजावा. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. जर आपले मन गोंधळात असते, संकटात असते आणि आपण एखाद्या उत्तराच्या शोधात असतो तेव्हा आपले अंतर्मन स्वामीकडे मदतीसाठी पुकार करत असते. अशा वेळी अचानक त्यांचा फोटो दिसणे ही दैवी वेळ असते. हा फोटो म्हणजे एक प्रकारचा आपल्याला आश्वासनच असते. त्यामुळे घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा क्षण खूप सूक्ष्म असतो, पण यामागे खूप मोठे आध्यात्मिक सामर्थ्य असते. त्यामुळं अचानक दिसणारा फोटो हा आपल्यासाठी मदतीसाठी नक्कीच प्रयत्न करत असतो की महाराज आपल्या पाठीशी आहेत. नामस्मरणाचे सामर्थ्य. आपण स्वामीचे नामस्मरण करत असताना ते मनामध्ये जागृत होतं आणि म्हणूनच एखाद्या क्षणी आपण त्यांचे नाव घेऊन काही विचार करत असतो आणि त्याचवेळी त्यांचा फोटो दिसला तर त्या विचारांचे उत्तर आपल्याला ते असू शकतं. स्वामी प्रत्येक वेळी आपल्या भक्ताकडे लक्ष ठेवून असतात. आपल्याकडून त्यांना फक्त सेवा, नामस्मरण, निस्वार्थ सेवा आणि समर्पण हे हवे असते. ज्यावेळी या चार गोष्टी आपल्याकडून निर्माण होतात त्यावेळी स्वामी स्वतःहून मार्गदर्शन हे करत असतात. त्यांच्या फोटोचे दर्शन हे कृपेचे लहानसे रूप आहे. कधी कधी काय होतं, स्वामीचा फोटो आपल्याला एखाद्या संकटावेळी दिसतो. काही लोकांना असा प्रश्न पडतो की स्वामीचा फोटो संकटावेळी दिसला तर हे संकटाचे संकेत आहे का? तर त्याचे उत्तर हे आहे की तो फोटो संकटाची जाणीव करून देण्यासाठी नाही, तर संकटामध्ये दिलासा देण्यासाठी आपल्याला दिसत असतो. त्यावेळी आपल्याला मनोधैर्याची खूप गरज असते आणि स्वामीचे दर्शन आपल्याला मनाला आधार देतात. त्यामुळे तो फोटो आपल्याला आपले मनोबल वाढण्यासाठी दिसत असतो, हे त्याच्यामागं कारण आहे. अनेक भक्तांच्या जीवनात असं घडलं आहे की कोणत्याही मार्गदर्शनाशिवाय एखादा निर्णय त्यांनी घेतला आणि त्याचवेळी त्यांना स्वामीचे दर्शन झालं तर त्यांचे मन स्थिर झाले. काही वेळा गाडीवर, मोबाईलवर किंवा स्वप्नातसुद्धा स्वामी महाराज दर्शन देत असतात. हे सर्व संकेत आहेत की स्वामी तुम्हाला पाहतात, ऐकतात, ते तुम्हाला उत्तरही देत असतात. कधी कधी आपण एखाद्या खोलवर आप कधी कधी आपण इतक्या खोलवर स्वामींच्या आठवणीत जातो, आपल्या मनाची ऊर्जा त्या प्रतिमाला खेचून आणते. हे श्रद्धेची ताकद आहे. त्यामुळे स्वामींना सतत अंतर्मनात हाक देणारा भक्त त्यांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष हे पाहत असतो. त्यामुळे आपल्या अंतर्मनाची ताकद त्या फोटोला आपल्यापर्यंत खेचून आणत असते. कोणत्याही भक्तासाठी त्यांचे गुरु किंवा त्यांचे आराध्य दैवत हा त्यांचा केंद्रबिंदू असते. अशा वेळी एखाद्या अडचणीत किंवा गोंधळात असाल तर अशा वेळी अचानक त्यांचा फोटो दिसणं हे भक्तासाठी संकेत असतो की स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. महाराज म्हणतात, चिंता नाही चिंतन करा. आपण अनेकदा जीवनात इतके गुंतून जातो की स्वामींचे नामस्मरण करण्याचे विसरतो आणि अशा वेळी अचानक दिसणारा स्वामीचा फोटो हा त्या जागरूकतेचा इशारा असतो की तुम्ही माझे नामस्मरण नक्कीच करा. महाराज सतत भक्तांच्या संपर्कात असतात. त्यांच्या कृपादृष्टीने ते कोणत्याही रूपात त्यांना दर्शन देत असतात. कधी गाडीवरच्या फोटोवर तर कधी वृद्ध रूपात तर कधी एखाद्या विचारात सुद्धा स्वामी महाराज तुम्हाला दर्शन देत असतात. कधी तर संदेश रूपाने सुद्धा भक्तांना ते दर्शन देतात. स्वामीचा फोटो दिसणं हे केवळ नजरभेट नसते तर ते तुमच्यावर कृपा करत असतात. कधी वाटतं की आपल्या स्वतःवर विश्वास नाही किंवा काहीतरी चुकीचा निर्णय आपण घेतला आहे. अशा वेळी अचानक दिसणारे स्वामीचे दर्शन हे आपल्यासाठी एक आधारच असते की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बऱ्याच वेळी असं वाटते की मनाचे खेळ हे चालले आहेत, परंतु अनेक भक्तांना त्यांचा अनुभव आहे. तुम्हाला वाटतं की हा योगायोग आहे, परंतु हा योगायोग नसून अनेक भक्तांना आलेला अनुभव आहे. ज्यावेळी सर्व मार्ग बंद होतात, आपण संकटात असतो, त्यावेळी हे संकेत मिळत असतात. यामागे कोणताही योगायोग नसतो, तर स्वामींनी दिलेली एक प्रकारची तुम्हाला साथच असते. जर ह्या संकेतांना आपण योग्य प्रकारे समजून घेतले आणि रोज नामस्मरण चालू ठेवले तर स्वामींच्या उपस्थितीचा सुद्धा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल.
गाडीवर दिस गाडीवर फोटो दिसणे, संदेश दिसणे हा योगायोग नाही, तो भक्तांच्या भावनेला दिलेला एक प्रकारचा प्रतिसादच असतो. तो फोटो, चित्र, संदेश हे सर्व आपल्याला सतत जागृत ठेवण्यासाठी महाराजांनी दिलेले असतात. महाराज हे केवळ मंदिरात, फोटोत नाही तर ते आपल्या अंतःकरणातही आहेत हे तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. जर तुम्हालाही असे सतत अनुभव येत असतील तर समजून जा, स्वामी तुमच्या सोबत आहे. तुम्ही एकटे नाहीत. कोणत्याही अडचणीत, गोंधळात तुम्ही एकटे नाहीत, तर स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. ज्यावेळी अशा प्रकारे दर्शन होते त्यावेळी त्यांचे स्वागत करा. मनात तुमच्या एक प्रकारचा भाव ठेवा आणि नामस्मरण करायला तुम्ही कधीही विसरू नका. स्वामीचे मार्गदर्शन हे अशाच उत्तरापासून आपल्यापर्यंत पोहोचत असते. कधी संकटात, कधी अंधारात स्वामी आपल्याला दर्शन देतात. संकटातून बाहेर काढण्यासाठी स्वामी नेहमी आपल्या बरोबर असतात. अशा वेळी त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि श्री स्वामी समर्थ हे नाम सतत आपल्या अंतःकरणात जपण्याचा प्रयत्न करा. तर तुम्हाला कळलंच असेल की स्वामी महाराज तुम्हाला जर गाडीवर दिसले किंवा तुम्हाला मोबाईलची स्क्रीन ओपन केले केल्या दिसले तर असे समजून जा की स्वामी महाराज तुमच्याबरोबर आहेत. स्वामी महाराज तुमच्या सतत तुमच्या जवळ आहेत आणि तुम्हाला ते सतत माझं नामस्मरण करायला सांगत आहेत. त्यामुळं स्वामीचं नामस्मरण अंतःकरणातून नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.